मॉर्निंग स्टुडंट्स हाव कोकणाचे टीचर्स तर आयज हाव तुमका सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ हा बद्दल मातशे की तुमका सांगपा तर सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ म्हणल्यार किती म्हणल्यार तुम्ही उदोवाक वाचोवचे आता वाचपाचे म्हणले आम्ही जेव्हा आंघोळी जाता जेव्हा आम्ही हंगा बेडाचे बीन बसली झाल्या मागे बाप बापायन आमक दाखवले की ते म्हणणं की ते चालू झालं पण सगळे उदो पडतं आमक तसे करपाना आम्ही उदो पडते झाल्यार आम्ही नळ बंद करपाचे आम्ही थंगा उबरावपाचे टी व्ही आ कित जायना आम्ही टी व्ही केन्ना पासून पळोवपा जाता म्हणल्यार वॉटर वॉटरा वाचोवपा जाता ए रिषिका तू कित्या उलय हा आता पया कित हा इम्पॉर्टंट सांगतले तुमकता कोण कोण उलयना म्हणजे अभ्यासा कित इंटरेस्ट ना कित आता ते उलयताले तुम कित कळले असतले ना किती तुम्ही उलय आता ते उलले कोण जाता ना न्हू न टीचर कित सांगता तुम्हाला जाल्यार ऐकपचे आता हा तुम्हाला एक सांगता आता ते सेव्ह वॉटर सेव्ह तुम्ही एक ड्रॉईंग काढपास हो पा दो दो पा तो आता कोण उलय ते ना किती सांगले म्हणून ड्रॉइंग मी ते विसरतले मागी लक्षात दोराय ड्रॉइंग काढपाचे राधिका पळया राधिका काय बरी ड्रॉइंग काढता ते काय बरे ड्रॉइंग करता तुमकता ना आता तुम्ही समजा जर मग तर ड्रॉईंग काढपाना का ना देश न्हू तुम्ही ट्राय ट्राय बट डोंट ट्राय तुम्ही ड्रॉइंग काढपचेच तुम्ही करेना जाल्यार कितना जितले येता तितले पासून ड्रॉ कर जितलं येता तितलं ड्रॉ करे बरे आता हा सांगना की तेच बोरे म्हणजे आता तुम्ही तुमच्या आता ड्रॉईंग असतो एकटा ड्रॉइंग ड्रॉईंग इतकं कळना ते कितना ना कित इंटरेस्ट असतोलेच आता ता रनिंगा इंटरेस्ट असतोले तर ते ड्रॉइंगा इंटरेस्ट असतोले कोणा कितना ना तरी इंटरेस्ट असतात तुमका पासून कितना ना कित इंटरेस्ट असतोलेच म्हणून कित कोणा ड्रॉइंगा ड्रॉईंगा इंट्रेस्ट कोणा रनिंगा इंटरेस्ट असतोले जेका कित्या इंटरेस्ट आहे भिवपचे ना डायरेक्ट टिचरी सांगायचे टिचर एका एका इंटरेस्ट आहे हा तेच घेता टीचर म्हणता केना केना फोर्स करताना तू हेच घे येच घे म्हणून तू फोर्स ना फोर्स करपाचे ना तुम्ही करपचेच म्हणजे आम कर, कर तुम्ही कित कितपासून जाऊ भिवपचे ना करे हेच हा फक्त सांगता आले न्यू टिचरात ते हा सांगा आले भिवपा ना, ना। आणि सपोज म्हणजे तुम्हाला ड्रॉईंग कित काढपा मात्शे तुम्हाला आयडिया येणार म सांगता सांग कोणा रनिंगा इंटरेस्ट आहे तुम्हाला मित सांगू हो जाय रनिंगा टीचर कित कित करता कित कित करपचे हा सांगता जसे न्रॉईंगा टिचर म्हणजे ड्रॉइंगा सांगाचं जशे नूर दुसरे सांगल्या जाता की हा टीचर असा तुम कित पासून पा जाय जाल्यार तुम्ही करपाचेच केन्ना कित कोण म्हणून सांगना तुम जगात कित ना कित तरी वडले करू जात तुम्ही मय बाबागे करपा जाय करजवले समजोले कित कर ना कर कितना कित करून दाखव टीचर हा मागीर कोण कोण टीचर पासून म्हणटले आता सपोज सॅटर्डे होमवर्क दिला कोणी म्हणतो संडे हा फाल्या अरे किती तेशे सोडता कित जायला फाल्या संड्या संडेशे सोडता समजोले आरे आम्ही तर भारत वसप् कित करपाचे मग होमवर्क तेशे होतोले आता स्कुला ओन आता हा खूप होमवर्क कम्प्लीट करपा पडतो तेशे न्यू ज्या टायमिंगा टिचरीन होमवर्क दिला त्या टायमिंग आम्ही होमवर्क कम्प्लिट करपाचेच केन्ना आम्ही थांबपाना होमवर्क करण्या करपाचेच आम्ही आता होमवर्क तशक करना ते जायना टीचर वरता की त्या तुमच्या भल्यासाठी तुमच्यासाठीच ते टीचर वर म्हणता म्हटा वडल्या आई बापासाठीच सगळी टीचर म्हणता तुम्ही होमवर्क करमार बरं समजले इतले सगळे हा तुम सांगता आले थँक्यू